अक्कलकुवा येथील जामिया इस्लामिया इशातुल उलेमिया या इस्लामिक धार्मिक संस्थेकडे चालवल्या जाणाऱ्या मदरशामध्ये तब्बल 9 वर्ष येमेनच्या नागरिकांनी बेकायदेशीर वास्तव केलं. त्यासाठी संस्थेनं संबंधितांना भारतीय आधार कार्ड, पॅन कार्ड, जन्मदाखला, शाळा सोडल्याचा दाखला आदी बनावट आणि खोटी कागदपत्र उपलब्धही करून दिली. या संस्थेला मिळणाऱ्या परकीय निधीची आर्थिक उलाढाल तब्बल 728 कोटींवर पोहोचली असून यातून महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या सुरक्षेला धोका निर्माण झाला. या प्रकरणी राज्य सरकार जामिया इस्लामिया इशातुल उलेमिया संस्थेच्या संस्थापक अध्यक्षांसह संचालक आणि येमेनच्या नागरिकांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करणार का, संस्थेची ईडीमार्फत चौकशी करणार का आदी प्रश्न उपस्थित करत या गंभीर मुद्द्यावर लक्षवेधी सूचना मांडत सरकारचं लक्ष वेधण्यात आलं. याच मुद्द्यावर आज सोलापूर शहर मध्यचे भाजपचे आमदार देवेंद्र कोठे, आमदार गोपीचंद पडळकर, शहाद्याचे आमदार राजेश पाडवी यांनी देखील प्रश्न उपस्थित केले. राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन मुंबईत सुरू आहे. या अधिवेशनामध्ये धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी आज लक्षवेधीद्वारे सरकारचं गंभीर मुद्द्याकडे लक्ष वेधलं. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा या ठिकाणी जामिया इस्लामिया इशातुल उलेमिया या इस्लामिक धार्मिक संस्थेतर्फे मदरसा चालवला जातो. तसेच या संस्थेच्या उच्च शिक्षण देणाऱ्या शाखा देखील आहेत. इस्लामिक धर्मानुसार विविध औषधोपचारांची व्यवस्थाही या संस्थेत उपलब्ध आहे. त्यासाठी देश विदेशातून या ठिकाणी अल्पसंख्याक समाजाचे नागरिक येतात. संस्थेला राजकीय नेत्यांचं पाठबळ. अक्कलकुवा येथील जामिया इस्लामिया इशातुल उलेमिया या संस्थेवर यापूर्वी मध्य प्रदेशातही गुन्हा दाखल करण्यात आलाय. संस्थेला महाराष्ट्रातील राजकीय नेत्यांचं पाठबळ मिळत आहे. यामुळे पुरावे उपलब्ध आहेत. यामुळे सरकार संस्थेचे अध्यक्ष आणि संचालक यांच्याविरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करणार का आणि या संस्थेची ईडीमार्फत चौकशी करणार का? करणार असाल तर ती किती दिवसात करणार? काही दिवसांपासून मराठी भाषेच्या मुद्द्यावर ठिकठिकाणी वादही सुरू आहेत. याच पार्श्वभूमीवर राज्यातील मदरसे, उर्दू शाळा आणि ख्रिस्ती मिशनरी या संस्थांकडून चालवल्या जाणाऱ्या इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी भाषेतून शिक्षणाची सोय सुरू करणं शासन बंधनकारक करणार आहे का आदी प्रश्नांवर आमदार अग्रवाल यांनी लक्षवेधी उपस्थित केली आहे.
अध्यक्ष महोदय, हा अक्कलकुवा येथील एकदम गंभीर प्रश्न आहे. ही जी संस्था आहे, या संस्थेवर मध्य प्रदेशमध्ये सुद्धा याच्या आधी गुन्हा दाखल झालेला आहे आणि या संस्थेला आपल्याच महाराष्ट्रातील काही राजकीय नेत्यांचे पाठबळ मिळत आहे आणि त्याचे पुरावे सुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहे. अध्यक्ष महोदय, माझी मंत्री महोदयांना ही मागणी आहे का या संस्थेवरचे जे संस्था चालक आहे त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा आणि ईडी मार्फत त्यांची चौकशी केली पाहिजे आणि ते किती दिवसात करणार? अध्यक्ष महोदय, याचबरोबर माझा अजून एक मुद्दा आहे. आत्ताही काही ठिकाणी मराठीच्या मुद्द्यावर भरपूर ठिकाणी आत्ता आजही कुठेतरी वाद चालू आहे. तर जे विरोधक आहे त्यांना माझा हा प्रश्न आहे का मदरसे, उर्दू शाळा आणि ख्रिश्ची शाळा या ज्या शाळा आहेत याच्यासुद्धा मराठी भाषेतनं शिकवणं जाणं हे आपण कंपल्सरी करणार आहात का, याची मागणी आपण करणार आहात का?
मंत्री महोदय, मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी काही शंका ह्या ठिकाणी या प्रकरणाच्या बाबतीत उपस्थित केल्या, तर आम्ही ATSच्या मार्फत त्या ठिकाणी चौकशी सुरू केलेली आहे आणि सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांनी हे इतकं मोठं टर्नओव्हर झाल्यामुळे हे प्रकरण जे फायनान्सशी रिलेटेड आहे ते EDकडे सुपूर्द करण्याच्या सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहे.
इतक्या लोकांना जिता येणार नाही, इतक्या लोकांना जिता येणार नाही.
त्याच पद्धतीनं चॅरिटी कमिशनरकडे देखील गृह विभागानं योग्य ती कारवाई करण्याकरिता प्रस्ताव सादर केलेला आहे.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.